Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
अहिल्यानगर शहराच्या मध्यवर्ती भागातून दुचाकी चोरी करणाऱ्या दोन चोरट्यांना कोतवाली पोलिसांनी आज अटक केलेला आहे. माझ्या मागच्या बाजूला तुम्ही पाहू शकता की या ठिकाणी तब्बल अशा 24 दुचाकी ह्या चोरट्यांनी चोरल्या होत्या व त्या दुचाकी आज कोतवाली पोलिसांनी हस्तगत केलेल्या आहे. सुमारे 6,25,000 रुपयांचा रोख हा मुद्देमाल दोन चोरट्यांकडून हस्तगत करण्यात आलेला आहे. पोलीस अधीक्षकांच्या उपस्थितीमध्ये पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आज अहिल्यानगर पोलीस प्रशासनाने आज 28 नोव्हेंबर रोजी ही माहिती दिली. जे हे चोरटे आहेत ते सराईत आहेत. कोतवाली पोलिसांनी भिंगार या ठिकाणी सापळा रचून या चोरट्यांना अटक केलेला आहे. जे संशयित दोन चोरटे आहेत त्यांचं नाव आहे आसिफ इक्बाल सय्यद, राहणार रंगार गल्ली अहिल्यानगर, तर दुसरा जो चोरटा आहे आजा शेख आलमगीर. अशा दोन संशयित चोरट्यांना कोतवाली पोलिसांनी मोठ्या शिताफीने पकडलेला आहे. आत्ता तुम्ही माझ्या मागच्या बाजूला पाहू शकता की 24 या दुचाकी आहे आणि ह्या दुचाकी कोतवाली पोलीस ठाण्याचे जे गुन्हे शोध पथक आहे त्या पथकाने मोठ्या शिताफीने धडाकेबाज कारवाई करत या हस्तगत केलेल्या आहे. नगर न्यूज 24 साठी निलेश आगरकर, अहिल्यानगर.
सगळ्यांना नमस्कार. मोटरसायकल चोरी करणारी एक गँग जी आहे ती कोतवाली पोलीस ठाण्याच्या टीमनं डिटेक्ट केलेली आहे आणि त्यामध्ये दोन लोकांना जे आहे ताब्यात घेतलेलं आहे. आसिफ इक्बाल सय्यद हा राहणार रंगार गल्ली अहिल्यानगर इथला आहे आणि आझाद उर्फ अजा हारून शेख वय वर्ष 32 प्रबुद्ध नगर अलमगीर हा सुद्धा म्हणजे भिंगार या इथला राहणार आहे. या दोघांनी मिळून या मोटरसायकल्स ज्या आहेत त्या चोरलेल्या आहेत. त्या चोरीच्या मोटरसायकल्स यांच्याकडे मिळालेल्या आहेत. एकूण 24 मोटरसायकल आतापर्यंत प्राप्त झालेल्या आहेत आणि ह्या सगळ्या फ्रेश आहेत, म्हणजे याच्यामध्ये आपल्याला म्हणजे जुन्या किंवा भंगारमधल्या दिसत नाही आहेत. याचा अर्थ या मोटरसायकल साधारणतः वर्ष 2 वर्षामध्ये चोरी केलेल्या असाव्यात. आतापर्यंत ज्या मोटरसायकल म्हणजे त्याचा आपल्याला डिटेल्स मिळालेले आहेत ते एकूण 9 मोटरसायकल्स आहेत, ज्या तोफखान्यातून 5 चोरीला गेलेल्या आहेत तिथं गुन्हे नोंद आहेत. कोतवालीमधून 2 चोरीला गेलेले आहेत, नेवाशामधून एक आणि भिंगारमधून एक. उर्वरित ज्या मोटरसायकल्स आहेत तर त्या इतर पोलीस ठाण्याच्या हद्दीतून त्या चोरीला गेलेल्या असतील. काही वेळा काही जे लोकांनी कदाचित गुन्हे नोंद केलेले नसतात, म्हणजे कदाचित काय होतं की पेपर ट्रान्सफर झालेले नसतात, हे नसतात, त्यांच्या नावावर नसतात म्हणून कदाचित नसेल. तर याचा शोध घेऊन आम्ही ते पुढचे पण जे त्याचे मालक आहेत तर ते शोधणार आहोत. खरं तर ही 24 मोटरसायकल्स एकाच वेळी म्हणजे डिटेक्ट होणं आणि म्हणजे मिळणं ही मोठी गोष्ट आहे. आपल्याला कल्पना आहे की शहरामध्ये किंवा इतर भागामध्ये पण मोटरसायकल चोरीचे जे गुन्हे आहेत ते मोठ्या प्रमाणावरती घडलेले आहेत आणि यामध्ये लोकांना काही ठराविक ठिकाणं आहेत की जे सिटीचे जिथं म्हणजे गर्दीचे जिथं मोठे पार्किंग लॉट्स असतील, की जिथं म्हणजे समजा बस स्टँड असेल किंवा आणखी इतर ठिकाणं असतील जिथून मोटरसायकल चोरीला जातात, तर एक चांगली उपलब्धी आहे. या निमित्तानं म्हणजे पुढं भविष्यात जे चोरीला जाणाऱ्या मोटरसायकल्स आहेत त्याला बऱ्यापैकी खीळ बसेल. या निमित्तानं या पोलीस ठाण्याचे जे प्रभारी अधिकारी आहेत जे संभाजी गायकवाड साहेब आणि त्यांच्या टीमनं खूप चांगलं असं काम केलेलं आहे आणि एक म्हणजे मोठ्या प्रमाणावरती रिकव्हरी केलेली आहे.
सर, सध्या जे शासकीय कार्यालय आहेत या ठिकाणावरून गाड्याच्या चोऱ्या यांचं प्रमाण खूप वाढलेलं आहे. सिव्हिल हॉस्पिटल झालं किंवा ज्या ठिकाणी शासकीय कार्यालय आहेत या ठिकाणावरून जास्त गाड्या चोरीला जात आहेत.
याचा आता आम्ही माझ्याबरोबर आता आपले SDPO पण आहेत, डॉक्टर टिपरसे साहेब आहेत, मी त्यांना पण मी सांगेन की असे जे हॉटस्पॉट्स आहेत आपण आता ज्याचा उल्लेख केला, जे समजा सिव्हिल हॉस्पिटल असेल, गव्हर्नमेंट ऑफिसेस आहे, जिल्हा परिषद असेल किंवा कुठला असेल, तर तिथं पार्किंग लॉटमध्ये काय की मोठ्या प्रमाणावरती वाहनं येत असतात आणि त्या ह्याच्यामध्ये त्या म्हणजे जे चोऱ्या निश्चित त्या होतात. तर त्या ठिकाणी काही ठिकाणी CCTV कॅमेरे आहेत, काही ठिकाणी नसतील, तर जिथं नसतील तिथं CCTV कॅमेरे बसवण्यासाठी प्रयत्न करावेत, म्हणजे जे मोठे पार्किंग लॉट्स आहेत. आणि त्या ठिकाणी विशेषतः म्हणजे काही गार्ड्स असतील तर त्यांच्याकडे पण आम्ही एक हे करता येईल की जे रेकॉर्डवरचे जे गुन्हेगार आहेत तर त्यांचे फोटोग्राफ्स असतील, त्यांचे डिटेल्स असतील, तर ते त्यांच्याजवळ ठेवणं आणि मग तसाच वर्णनाचा व्यक्ती जर त्या ठिकाणी दिसला तर आपल्याला लगेच लक्षात येऊ शकतं. याशिवाय ज्या ठिकाणाहून मोटरसायकल चोरीला जातात त्या ठिकाणी आपल्याला काही म्हणजे फ्लेक्स बोर्ड्स लावता येतील की जेणेकरून लोकांना एक थोडंसं अलर्ट करता येईल की तुम्ही तुमची मोटरसायकल चोरीला जाऊ शकते आणि त्यासाठी मग काय काळजी घ्यायला पाहिजे. आपणच आपली मोटरसायकल जे म्हणजे जे आहे त्याचे लॉक्स असतील, म्हणजे काही बऱ्याच वेळा काही एक साथ म्हणजे काही की तेवढे चांगले हे नसतात, तर तुम्हाला काही की म्हणजे प्रॉपर काही लोक लॉक पण करत नाहीत. तर या ज्या गोष्टी आहेत म्हणजे ज्या काही काळजी घेण्याच्या गोष्टी आहेत तर त्या संबंधामध्ये पण अवेअरनेस जे आहे तर तो त्या निमित्तानं करता येऊ शकेल.
अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी Nagar News 24 या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.